मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर व सौ निलिमाताई पोपटराव जेजुरकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक दहा मधील सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर व सौ निलिमाताई पोपटराव जेजुरकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रभाग क्रमांक दहा मधून सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर हे आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढण्याची तयारी करीत आहेत. त्यासाठी त्यांनी या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. या उद्घाटन प्रसंगी हबप वैष्णवीताई सोनवणे यांनी आशीर्वाद दिला. तर कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागीय अध्यक्ष जीवन रायते, प्रकाश महाजन, क्रांती पालवे, मचिंद्र माळी, भरत जाधव, दीपक गांगुर्डे, दिलीप निमसे, सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाबड, शशिकांत सोनवणे, ज्ञानेश्वर थोरात, ज्ञानेश्वर क्षीरसागर, जगदीश पाटील, कैलास सानप, संदीप भामरे, प्रवीण नागरे, गोरख मंडळ, भागवत देवरे, विजय निकम, संजय लोंढे, ज्ञानेश्वर कचवे, बन्सीलाल बाविस्कर, सुरेश पाटील, ओम निकम, केतन कर्वे, साहेबराव मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते. तर महिला कार्यकर्त्यांमध्ये सोनाली सातारकर, कमल सातारकर, नाना अहिरे, शिवनाथ साळवे, गोकुळ कटारे, भगवान गरुड, नंदू वाघ, क्रांतिताई जाधव, जयश्री उधार, अनिताताई पाटील, मनीषा निकुंबे, सविता मंडळ, नीता सोनवणे, सुषमा कोकाटे, जिजाबाई अंबुस्कर, कलावती सातारकर, कविता पवार, ममता पाटील, अश्विनी गोसावी, रोहिणी अहिरे, दीपाली कोळी, लावण्य शिरसाट, रुपाली बाविस्कर, भाबड मावशी, निमसे मावशी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रभागातील असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी मान्यवरांनी पोपटराव जेजुरकर यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सामाजिक कार्याचा, लोकसंग्रहाचा आणि प्रभागाच्या विकासासाठी घेतलेल्या पुढाकाराचा गौरव यावेळी करण्यात आला. अतिशय उत्साहात पोपटराव जेजुरकर यांच्या कार्यालयाचे उद्घाटन झाले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क कार्यालयाचे जे उद्घाटन झाले, त्या उद्घाटना प्रसंगी विभागीय अध्यक्ष जीवन भाऊ रायते व हबप वैष्णवीताई सोनवणे महाराज यांनी उपस्थिती लावली व ह्या कार्यालयाचे शानदार उद्घाटन केले. त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि इथून पुढे होऊ घातलेल्या दोन हजार सव्वीसमधल्या निवडणुकीत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक उमेदवार आहे व मला जनतेची सेवा करायची आणि सेवा करत असताना मला जनतेचं जे दुःख आहे ते मला समजून घ्यायचं आहे आणि तेचं निवारण करायचं आहे. कारण सगळ्या गोष्टीचं दुःख जे असतं ते मी जवळून बघितलेलं आहे. कारण पंचवीस वर्षापासून समाजकार्य करत असताना मला माहिती आहे किती एक नगरसेवक आले आणि गेले, परंतु नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये एकदा निवडून गेले का परत ते पाच पाच वर्ष तोंड दाखवते नाही. आणि अशा वेळेस ज्या समस्या आहे, आज पाण्याची समस्या आहेच, परत रस्त्याची समस्या आहेच, घाणीचं तर असं साम्राज्य साचलेलं आहे का नको त्या त्या ठिकाणी येतात. आता त्या गार्डनमध्ये बघावं, अशा विविध गार्डन आहे का त्या गार्डनमध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात. हो, घाणीचं पूर्ण साम्राज्य असतं, नागरिकांची इतकं गैरसोय होते. तर अशा सर्व समस्या घेऊन मी सर्व सोडवील ही ग्वाही देतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अजितदादा पवार, माननीय छगनरावजी भुजबळ साहेब व रंजन भाऊ ठाकरे यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे कायमच आहे आणि याच भरोश्यावर मी आणि जनतेच्या भरोश्यावर मी ही निवडणूक लढवत आहे. तरी सर्व जनते मला सहकार्य करावं ही हात जोडून नम्र विनंती.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आज आमच्या आदरणीय काका कार्याच्या रूपाने त्या ठिकाणी विराजमान झाले आहेच, परंतु पदरूपाने काका त्यांच्या रूपामध्ये त्यांच्या हृदयामध्ये विराजमान होण्याकरता आज जे राष्ट्रवाद म्हणजे काय, प्रत्येक राष्ट्राने एकत्र येऊन प्रत्येक एकजुटीने प्रत्येक लोकांनी एकत्र येऊन संघटन होऊन कार्य करण्याची जी ताकद आहे, जो पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवाद. राष्ट्राविषयी प्रेम निर्माण करणारं, राष्ट्रामधील प्रत्येक समाजामध्ये प्रेम निर्माण करणारं, नव्हे नव्हे तर त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या सगळ्या संकटामध्ये सामील होऊन आपलं दुःख म्हणून ते पूर्ण कार्य पूर्णत्वाला जाणण्यासाठी जे जे पक्ष त्या ठिकाणी कार्य करतात त्या कार्याला, त्या पक्षाला खऱ्या अर्थाने राष्ट्रवाद पक्ष असं म्हणतात. मी सर्वांना सूचित करेल, सर्वांना सांगेल की खऱ्या अर्थाने जर आपल्याला एक आपला हक्काचा उमेदवार, हक्काचा माणूस जर निवडून आणायचा असेल तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद महाराष्ट्राची, प्रत्येक माणसाची असे आमचे आदरणीय प्रत्येकांच्या हृदयस्थानी असलेले पोपटराव नाना जेजुरकर यांना बहुमत, त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय निलिमाताई जेजुरकर यांना बहुमताने विजय करा असं मी या ठिकाणी दोन शब्दात तुम्हाला मी सांगून जाईल.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग दहाचे इच्छुक उमेदवार आदरणीय पोपटराव जेजुरकर यांच्या आज कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने पोपटरावांच्या माध्यमातून या ठिकाणी नेहमी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी जायच्या मारुतीच्या निमित्ताने राबवत असतात. त्यांचं काम हे नेहमी सामाजिक कार्यात त्यांचं अग्रेसर असं असतं. या प्रभाग दहामध्ये खरोखर आज लोकांना जी सर्वसामान्य एका उमेदवाराची गरज आहे ती पोपटरावांच्या नजर चेहऱ्यातून आज दिसते. आज पोपटरावसारखा माणूस या ठिकाणी नगरसेवक पाहिजे, आज हक्काचा माणूस लोकांना या ठिकाणी पाहिजे. त्या निमित्ताने आज या ठिकाणी इच्छुक आहे. त्या निमित्ताने आज यांनी ऑफिस ओपनिंग केलेलं आहे. या ऑफिसमध्ये नक्कीच सर्वसामान्य माणसांचे जे काही छोटे मोठे कामं असतील ते नक्की त्यांच्या माध्यमातून होईल. मी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो व आदरणीय भुजबळ साहेब व आमच्या शहराचे अध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो व भावी वाटचालीत ते नक्कीच या ठिकाणी प्रभाग दहामधून निवडून येतील याही शुभेच्छा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इच्छुक उमेदवार आमचे मित्र पोपटनाना जेजूरकर यांच्या ऑफिसचं उद्घाटन आमच्या विभागाचे अध्यक्ष सन्माननीय जीवनभाऊ रायते व हबप ताईंच्या हस्ते संपन्न झालं. या पक्षाचे प्रमुख सन्माननीय अजितदादा पवार व त्याचप्रमाणे सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या कार्याचा एक आदर्श घेऊन नाशिक शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरीव असं काम माननीय भुजबळ साहेबांच्या विकास पुरुष यांनी केलेलं आहे आणि त्याच विकास पुरुषने केलेल्या कामाचा आदर्श ठेवून प्रभाग क्रमांक दहामध्ये पोपटनाना जेजूरकर सुद्धा आपलं उत्कृष्ट काम जाईच्या मारुती मित्रमंडळातर्फे असेल, त्याचप्रमाणे समता परिषद असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच त्यांचं सामाजिक मोठं काम उभं आहे. तरी सर्व नागरिकांना मी आवाहन करेल की पोपटनाना जेजूरकर व निलिमाताई जेजूरकर यांच्या पाठीमागे आपण ताकदीनिशी उभं राहावे व त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
उपस्थित सर्व जेजूरकर नानावर प्रेम करणारे कार्यकर्ते, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे या न्यायाने श्री जेजूरकर नाना आणि सौभाग्यवती त्यांच्या धर्मपत्नी निलिमाताई हे जनसेवेसाठी आपल्या जनतेच्या दरबारात आता उभे राहणार आहेत. आपण सर्वांना नम्र विनंती की खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, तुका म्हणे करा सेवा आले जीवावरी तरी, या न्यायाने जनतेने त्यांना सेवा करण्याची संधी द्यावी. आणि मला नक्कीच खात्री आहे की जनतेच्या चेहऱ्यावरील जे हसू आहे ते परत नक्कीच येईल ही मला खात्री आहे. वारकरी संप्रदायाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.